हॅलो मैत्रिणींनो, halad rusali kunku hasalaa या आपल्या सर्वांच्या आवडत्या मालिकेच्या आजच्या मंगळवार 15 जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. आपल्याला आई पांढऱ्या पायाची अवदसा म्हणाली म्हणून कृष्णा ही दुःखी होऊन बाहेर येते. तेव्हा तिला तिचं संपूर्ण बालपण आठवतं की जेव्हा बालपणात सावित्री ही पूजा आणि भक्तीला स्वतःच्या हाताने खाऊ घालायची तेव्हा कृष्णा ही बाहेर आशा लावून बसायची की माझी आई मला सुद्धा खाऊ घालेल, परंतु सावित्री तिच्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नव्हती. जेव्हा सावित्री भक्ती आणि पूजाला अंगाई गाऊन गोष्ट सांगून झोपी लावायची तेव्हा सुद्धा छोटीशी कृष्णा ही घराबाहेर बसायची. तिला आईच्या मायेची आस होती, परंतु तिला आईची माया कधीही मिळाली नाही. ती बिचारी रडत रडत तशीच झोपी जायची आणि हे सगळं आठवून कृष्णा खूप दुःखी होते. तर दुसरीकडे पूजा ऑफिसमध्ये असते आणि मैत्रिणीला सांगते की पाहिलं का, माझ्या पाकिटात फक्त 400 रुपये आहेत आणि बँक अकाउंट पूर्ण नील आहे. मैत्रीण विचारते, तुला इतके पैसे कशाला हवेत? तर पूजा सांगते, आज मी दुष्यंतला प्रपोज करणार आहे, त्याच्यासाठी मी एक मोठं रेस्टॉरंट बुक केलंय आणि कमीत कमी 10,000 रुपये लागतील. मग हे सगळं कसं होणार, मला पैसे कुठून मिळणार, सॅलरी व्हायला सुद्धा अजून वेळ आहे. तेवढ्यात पूजाला दिसतं की तिच्याच ऑफिसमध्ये काम करणारा पुष्कर हा तिच्याकडे चोरून पाहतोय. ती मैत्रिणीला विचारते, हा C for Charlie माझी मदत करेल का? तर ही मैत्रीण म्हणते, नेहमीसारखी त्याला एक डेट कमिट कर, लगेचच त्याचं पाकिट मोकळं करेल. हे ऐकून पूजा खूप खुश होते. तर इकडे भक्ती ही कृष्णाजवळ येते आणि विचारते, कसला विचार करते, राजकुमाराचा का? काल रात्री राजकुमार भेटला होता का? तेव्हा कृष्णा सांगते, कसला काय राजकुमार, उलट माझा एक छोटासा अपघात झाला, थोडक्यात वाचलो आम्ही. भक्ती खूप घाबरते आणि विचारते की काय झालं, तुला लागलं तर नाही ना? कृष्णा सांगते, मला नाही लागलंय, ते बुंगाट पाहुणा आहे ना, मी तुला सांगितलं होतं, ते गावात भेटलं, आम्ही चिखलात पडलो, तोच काल भेटला, त्याच्या आमच्या गाडीची धडक होता होता वाचली. तेव्हा भक्ती म्हणते, तो बुंगाट पाहुणा तुला परत परत भेटतोय, तोच तर तुझा राजकुमार नाहीये ना? कृष्णा चिडून म्हणते, काही बाही बोलू नको, ते पैसे घेऊन ये, आपण त्या जयकांच्या तोंडावर कर्जाचा हप्ता मारून येऊ, म्हणजे आपल्याला काही टेन्शन राहणार नाही. इकडे पूजा ही पुष्करच्या जवळ येते. पुष्कर तिच्याकडे चोरून पाहतच असतो. ती पुष्करला चक्क पुशू अशी हाक मारते. पुष्करला खूप आनंद होतो. पूजा म्हणते, तुला काय सांगू, आपल्या ऑफिसची पिकनिक जाणार आहे, परंतु माझ्याकडे पैसेच नाहीये, घरी थोडे फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत. पूजा ही स्वतःशी आपल्याशी बोलते. हे पाहून पुष्करला खूप आनंद झालेला असतो आणि तो म्हणतो, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुला पैशांची काळजी करायची गरजच नाहीये, मी देतो ना तुला पैसे. तर पूजा म्हणते, आता मंथ एंड चालू आहे, आपली सॅलरीही झाली नाहीये, तुझ्याकडे तरी कुठे पैसे असतील?
तर पुष्कर म्हणतो, माझ्याकडे खूप पैसे आहे असं म्हणून तो त्याचं पाकिट काढतो. तर त्या पाकिटात फक्त 2000 रुपये असतात. पूजाचा हिरमोड होतो, परंतु पुष्कर तिच्या हातात हेही पैसे देऊन टाकतो. पूजा त्याच्याशी गोड गोड बोलते आणि चक्क त्याला मिठी मारते. त्यामुळे पुष्कर हा चांगलाच खुश होतो. पूजा ही आनंदाने 2000 रुपये घेऊन परत येते, पण मैत्रिणीला म्हणते, मला अजून 8000 रुपयांची गरज आहे, आता हे पैसे मी कोठून आणू? तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो आणि पूजाला विचारतो, आज आपण लंचला तर जाणार आहोत ना? पूजा हो म्हणते, पण पैशांची अरेंजमेंट कशी करायची हाच प्रश्न तिला पडलेला असतो. तर इकडे भक्ती पैशांचा डबा आपल्या पिशवीत टाकते आणि बाहेर येते, परंतु सावित्री तिला चोरून पाहत असते. कृष्णा भक्तीला विचारते, पैसे मोजून घेतलेत ना? तर भक्ती म्हणते, काल रात्रीच मोजून ठेवले ना, परत परत कशाला मोजायचे? आणि या दोघीही जयकांतच्या वाड्यावर यायला निघतात. तर इकडे पूजा ही दुष्यंतला एकदम लॅविश 5 स्टार रेस्टॉरंटमध्ये घेऊन येते. हे रेस्टॉरंट पाहून दुष्यंतला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना, तुझा पगार किती आणि तू कोणतं रेस्टॉरंट निवडलंय? तर पूजा म्हणते, अरे आपण रोज रोज थोडी येणार आहोत, आज आलोय त्यासाठी एवढं केलंय, तू नको काळजी करू, तू फक्त एन्जॉय कर. हे दोघेही रेस्टॉरंटमध्ये जातात. तर इकडे भक्ती आणि कृष्णा या दोघीही गाडीवर बसून जयकांतच्या वाड्यावर जात असतात. तेव्हा कृष्णा आपले सगळे पुढचे प्लॅन भक्तीला सांगते की भक्ते, आता आपण एकाच वेळेस 2 हप्ते देतोय, दर महिन्याला आपण असंच करायचं म्हणजे आपलं कर्ज सुद्धा लवकर फिटेल. त्यानंतर आपण मशीन लावून आपल्या शेतात विहीर खणायची, एकदा का विहीर खणली मग आपल्या शेतात चांगलं पीक येईल, मग स्वतःचं ट्रॅक्टर सुद्धा घ्यायचं, गावात आपण चांगलीच हवा करू. हे ऐकून भक्तीला खूप आनंद होतो. या तुझ्या सगळ्या प्लॅनमध्ये तुझा राजकुमार सुद्धा राहू दे असं ती कृष्णाला म्हणते. तर इकडे रेस्टॉरंटमध्ये पूजाला खूप टेन्शन येतं. ती मेन्यू कार्ड पाहते तर यामध्ये सगळ्या डिशेस 1000 रुपयाच्या वरच असतात. जर मी येथे जेवण केलं तर कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये आमचा जेवणाचा खर्च येईल, बाकीचा खर्च मी एवढे पैसे कुठून देणार हाच प्रश्न तिला पडतो. तेवढ्यात रेस्टॉरंटचा मॅनेजर तेथे येतो आणि पूजाने एक गिटारिस्ट बुक केलेला असतो, केकची अरेंजमेंट केलेली असते, त्याचं बिल सुद्धा तो पूजाला देतो. पूजा खूप घाबरते, आता माझा दुष्यंत समोर पचका होणार असं तिला वाटतं. तेवढ्यात दुष्यंत येतो आणि जेवणाची सुद्धा ऑर्डर देतो. तो खूप महागाची ऑर्डर देतो. पूजा विचार करू लागते की मला काही नकोय, आता फक्त मला कपभर विष हवंय, कपभर कशाला, चमचाभरच, नाहीतर ते सुद्धा महाग असेल असा विचार ती करू लागते. तर इकडे गावामध्ये बाळजाबाईने चक्क एक सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला असतो. सगळे गावकरी तिचं पोस्टर बनवून आणतात. या पोस्टरमध्ये बाळजाबाईचा मोठा फोटो असतो तर आढळरावांचा खूप छोटा फोटो असतो. ज्याची जागा त्याची जागा दाखवून दिलीये असं म्हणून ती गावकऱ्यांचं कौतुक करते. जयकांत सुद्धा सांगतो की आता निवडणूक आली आहे ना, मग आपल्याला खूप पैसा खर्च करावा लागणार आहे. एकदा का आचारसंहिता लागली की मग जास्त पैसा नाही खर्च करता येणार.
पण बाळजाबाई संपूर्ण गावकऱ्यांना सांगते, तुम्ही पैशाची काळजी करू नका, माझ्याकडे खूप पैसा आहे, पण काम चांगलं झालं पाहिजे आणि ही निवडणूक आपणच जिंकली पाहिजे. त्यामुळे सगळे गावकरी सुद्धा खूप खुश असतात. तेवढ्यात कृष्णा आणि भक्ती तेथे येतात. तेव्हा कृष्णाला पाहून बाळजाबाईला आठवतं की याच कृष्णाने संपूर्ण गावकऱ्यांसमोर आपला अपमान केला होता, मी केलेला न्याय कसा चुकीचा आहे हे सिद्ध केलं होतं. त्यामुळे बाळजाबाई खूप चिडते आणि गावकऱ्यांना म्हणते, तुम्ही पैशांची काळजी करू नका, फक्त आपलं काम करा. हा सामुदायिक विवाह सोहळा फक्त कोल्हापुरातच नाही तर संपूर्ण देशात गाजला पाहिजे. देशाच्या कानाकोपऱ्यात या सामुदायिक विवाह सोहळ्याची बातमी गेली पाहिजे, असं म्हणून ती गावकऱ्यांना तेथून जायला सांगते. जयकांत हा कृष्णाला पाहतो आणि कृष्णाच्या जवळीन पुन्हा एकदा तिला वेड्यावाकड्या नजरेने पाहू लागतो आणि विचारतो, हप्ता घेऊन आला आहात का? पण कशाला हप्ता भरायचा, कर्ज तरी कशाला भरायचं? कृष्णा, कर्ज राहील कर्ज जाईल, पण एकदा का तुझी ही जवानी गेली की पुन्हा परत येणार नाही आणि मग या 5 फुटाच्या शरीराचा काहीही उपयोग राहणार नाही. कृष्णा ही रागारागाने जयकांतकडे पाहू लागते आणि म्हणते, पैसे घ्या आणि तोंड बंद करा, असं म्हणून ती भक्तीला पैसे द्यायला सांगते. भक्ती ही डब्यात पैसे पाहते तर यामध्ये फक्त 7,000 रुपये असतात आणि तिला मोठा धक्काच बसतो. ती कृष्णाला याबद्दल सांगते तर कृष्णाचाही विश्वास बसत नाही. इकडे सावित्री ही रिक्षाने कुठेतरी जात असते तेव्हा तिला आठवतं की घरी असताना तिला पूजाचा कॉल आला होता आणि पूजा तिला म्हणते की आई, मी नोकरीला तर लागलीये पण माझी टेन्शन काही संपतच नाहीये. एका महत्त्वाच्या कामासाठी मला 8,000 रुपये लागणार आहेत. मी सगळ्यांना विचारलं पण ऑफिसमध्ये सुद्धा कोणाकडेच पैसे नाहीयेत, आता मी काय करू? तेव्हा लगेचच सावित्री तिला म्हणते, तुझी आई आहे ना, काळजी करू नको, माझ्याकडे घरी 8,000 रुपये आहेत, मी तुला आत्ताच्या आत्ता बँकेत जाऊन पैसे पाठवते. त्यामुळे पूजाला खूप आनंद होतो. आपलं टेन्शन मिटलं म्हणून ती खूप खुश होते. सावित्रीला हे सगळं आठवतं आणि ती रिक्षानेच बँकेत जात असते. तर इकडे बाळजाबाईला मात्र दुष्यंतच्या लग्नाची काळजी वाटते. मी 500 जोडप्यांचं लग्न लावून देते पण माझ्या मुलाचं लग्न काही होत नाहीये. माझ्या मुलाचं लग्न कसं होणार, तो लग्नाला होकार कसा देणार, हाच प्रश्न बाळजाबाईला पडलेला असतो. तर इकडे भक्ती आणि कृष्णा या दोघींना खूप टेन्शन येतं. पैसे नेमके गेले कोठे, 8,000 रुपये कसे कमी पडले, हाच प्रश्न त्यांना पडतो. तर जयकांत चिडून म्हणतो, तुम्हाला पैसे द्यायचेच नव्हते तर येथे काय शायनिंग मारायला आला आहात का? तर कृष्णा चिडून म्हणते, आम्ही काय शायनिंग मारायला नाही आलोत, पैसे होते. यावरूनच कृष्णा आणि भक्ती या दोघी जयकांतवर खूप चिडतात. तर जयकांत त्याचा माज दाखवत असतो.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा जयकांत आणि कृष्णा या दोघांमध्ये भांडण सुरू असेल, बाचाबाची सुरू असेल, त्याच वेळेस बाळजाबाई तेथे येईल आणि विचारेल की काय चाललंय. तेव्हा जयकांत सांगेल की मागील अनेक वर्षांपासून यांच्याकडे आपलं कर्ज आहे, परंतु हे कर्जाचे हप्तेच भरत नाहीयेत. तेव्हा कृष्णा चिडून म्हणणार की 2 दिवसात तुमच्या कर्जाचा हप्ता तुमच्या तोंडावर मारेल. त्यामुळे बाळजाबाईला खूप राग येईल. तर दुसरीकडे घरी येऊन कृष्णा आणि भक्ती या सावित्रीला जाब विचारतील की आम्ही डब्यामध्ये 15,000 रुपये ठेवले होते, ते कोठे गेले? आणि तेव्हा सावित्रीच्या बोलण्यावरून या दोघी सावित्रीची चोरी पकडतील. तर दुसरीकडे कृष्णाच्या मेहनतीच्या पैशावर मजा मारत पूजा ही चक्क दुष्यंतला लग्नासाठी प्रपोज करणार, त्याला I love you म्हणणार. मग आता दुष्यंत काय उत्तर देईल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusali kunku hasalaa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्री.